आपण बऱ्याचदा मुलांना बाहेरचं सेरेलॅक्स खायला देतो, ते त्यांना खूप आवडते, पण ते त्यांच्या हेल्थसाठी अजिबात चांगलं नाही आहे. त्यामुळे मी आज घरगुती सेरेलॅक्स बनवणार आहे आणि तीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. हाय फ्रेंड्स, मी शीतल, शीतल लाईफस्टाईलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. त्या बदाम, ओट्स, पोहे, काजू आणि मखाना. बदाम भाजून घेत आहे. बदाम खरपोस्तर भाजून घ्यायची, त्यामुळे बदाम भाजले की जरा स्वादिष्ट लागते. भाजून झाली की लगेच ती एका डिशमध्ये काढून घ्यायची. आणि लगेच त्याच गरम कढाईमध्ये एक वाटी काजू भाजून घ्यायचे. भाजून झाले की लगेच ते एका डिशमध्ये काढून घ्यायचे. आणि परत लगेच त्याच गरम कढाईमध्ये पोहे टाकून, पोहे जसे की आपण चिवडा करता वेळेस पोहे भाजून घेतो त्याचप्रमाणे पोहेसुद्धा भाजून घ्यायचे. पोहे भाजून झाले की लगेच ते एका डिशमध्ये काढून घ्यायचे. नंतर परत त्याच कढाईमध्ये एक वाटी ओट्स घालून घ्यायचे आणि भाजून घ्यायचे. ओट्स भाजले की नाही हे बघण्यासाठी ओट्स हातावरती घेऊन बघायचे आणि क्रश करून बघायचे, त्यामुळे कळते की ओट्स भाजले की नाही आहे. आणि नंतर ओट्स भाजल्याच्या नंतर ते एका डिशमध्ये काढून घ्यायचे. आता तुम्ही जर एक वाटी ओट्स आणि एक वाटी पोहे घेतले असतील तर त्याच वाटीने 3 वाट्या मखाना घ्यायचा आणि मखाना त्याच कढईमध्ये भाजून घ्यायचा. मखाना भाजला की नाही ते पाहण्यासाठी हातावरती क्रश करून बघायचा, त्यामुळे समजते मखाना भाजला की नाही आहे. नंतर सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर मिक्सरच्या बाउलमध्ये टाकून मिक्सरमध्ये काढून घ्यायचे.
मिक्सरमध्ये त्याची पावडर बनवताना खूप जाड पण नाही आणि खूप बारीक पण नाही, थोडी रवासारखी बनवायची. त्यामुळे बेबीला गिळण्यासाठी सोपे जाते आणि कुठल्याही तुमच्याकडील एअर कंटेनर बाउलमध्ये भरू शकतो. साधारण तर ही पावडर ते 15 दिवस जाते. तुम्ही कसं देता त्यावरही डिपेंड आहे. मी दिवसातून एक वेळा देते. आता ते बेबीला कसं द्यायचं, त्याच्या वेगवेगळ्या मेथड्स आहेत, जी तुम्हाला सोपी वाटेल आणि बेबीला आवडेल त्यानुसार तुम्ही देऊ शकता. तर इन्स्टंट द्यायचे असेल तर वाटीमध्ये गरम पाणी घ्यायचे आणि त्यामध्ये 2 चमच सेरेलॅक्स घालायचं आणि ते व्यवस्थित मिक्स करून बेबीला खायला द्यायचे. नक्की तुमच्या बेबीसाठी हे सेरेलॅक्स ट्राय करून बघा आणि आवडलं तर नक्की मला कमेंट करून सांगा. चलो बाय.